नमस्कार मित्रांनो, तुम्हाला शांताबाईचा नमस्कार. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझे दोन चॅनल आहे, एक वावा कॉमेडी कार्टून आणि दुसरं हे Marathi Cartoon Hub. तर मी माझ्या वावा कॉमेडी कार्टून चॅनलची लिंक या चॅनलच्या कम्युनिटीवर टाकत आहे. तर प्लीज कम्युनिटीवर जाऊन तेवढं चॅनल सबस्क्राईब करून द्या आणि दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत जा आणि लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. व्हिडिओ पूर्ण बघा. प्लीज शांताबाईला सपोर्ट करा. शांताबाईला तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अ बाई, अमरावतीची बस येऊन गेली का बेटा? हां, येऊन गेली का अमरावतीची बस? तू तर लयच वेळची उभी दिसून राहिली मला इथं, तर येऊन गेली का हो?
नाही काकू, नाही. बस नाही आली ना अजूनपर्यंत. मला पण जायचं आहे ना अमरावतीला, पण बस नाही आली अजून. तुम्ही अमरावतीला चाललाय का काकू?
हो बाई, अमरावतीला जायचं आहे मला. तुला अमरावतीला जायचं आहे काय? बरं बरं, चाल ना मग, बरं आहे ना सोबत सोबत. तसं बी मला कोणी सोबत नव्हतं ना, तर आता बरी आहे तू सोबत.
अच्छा अच्छा, हो का काकू? बरं आहे ना, मग सोबत होऊन जातो आपण एकमेकींना.
काय हो, कधी येते तर बस? हां, किती कधी येते तर काय म्हणते? किती वेळची उभी आहे आपण आता इथं? बराच वेळ होऊन गेला, अर्धा घंटा होऊन गेला, तर आता येऊन जायला पाहिजे होती बस. कधी येते काय माहीत. फोन करून सांगूनच देतो घरी, नाही तर कसं हे अजून वाट पाहत बसतील नाही. फोन करून सांगून देतो. हॅलो, हॅलो, हां गोल्याचे बाबा, मी उभी आहे बसस्टँडवर. तर मला आता अजूनपर्यंत तर बस लागली नाही, आता एवढ्या येईनच बस. तर मग मी थोडंसं मला असं वाटते की बस लेट आहे आज, बहुतेक आज बस लेट आहे. तर मग मी जसं वेळानं पोहोचेन मग घरी, चालेल ना? तर तोवर तुम्ही जेवण वगैरे करून घे जा. तर एक आहे, एक पोरगी आहे माझ्यासोबत, काही टेन्शन घेऊ नका. ते अमरावतीचीच आहे, तर अमरावतीपर्यंत माझ्यासोबत आहे ते पोरगी. तर मग तुम्ही येऊन गोल्या जेवण करून घे जा. तर ठीक आहे ना मग? हां, म्हणून मी काळजी करसान म्हणून फोन करून दिला मी ना. तर बरं ठीक आहे, ठेवू मग. हां, झोपून जा तुम्ही, जेवण करून झोपून जा. आम्ही पोचून जातो, 10 वाजेपर्यंत पोचून जातो मी. बरं ठीक आहे, हां ठेवा मग. हां, लावला आता घरी फोन लावून दिला, आता ना काळजी मिटून गेली माई. त्या घरी लावून दे ना फोन पोरी, त्या घरी लावून दे ना. अ बाय, मी तर नाव बी नाही विचारलं होती. काय नाव आहे होती? काय नाव आहे?
माझं नाव तन्वी आहे काकू, तन्वी.
असं असं, तन्वी आहे का तुझं नाव? बरं चाल बाई मग तन्वी, आपण बसू त्या बाकड्यावर. आता कवर उभी राहतो आपण आहे ना, बस कधी येईन ना कधी ना आपण जाऊ, तोवर काय उभंच राहतं काही तर आपले पाय दुखून जातील ना. तर चाल मग बसून जाऊ आपण दोघीजणी त्या बाकड्यावर.
अबे काय लेका झाबरू, लेका अमरावतीची बस येऊन गेली वाटते कडे. अरे नाही नाही, अजून ही बस यायची बाकी आहे. मला माहित आहे ना, रोजचा टाईम 6 वाजता असते बसचा, 6 वाजता येऊन जाईन बस. असं असं, 6 वाजता येते काय? काय यार, तो पण तुला बोर मारते इथं मग.
अरे बोर कायले होते हो, समोर पाहणं, टाइमपास भेटला तुम्हाला. चांगलं आहे, चांगलं आहे. आता काय, आता बस कधी रातच्या 10 वाजताही आली जाबरू तर काही हरकत नाही माई. चांगला टाइमपास भेटला गड्या मला तर. चल. अरे कुठं चालल्या मावशी, कुठं चालल्या?
अमरावती चालली, अमरावती. तू अमरावती चालला काय?
अरे हा मावशी, मी अमरावतीत चाललो. अमरावतीत चाललो मी बी. आणि हे मॅडम कुठं चालल्या?
मी पण अमरावतीलाच चालली, मी पण अमरावतीलाच चालली.
असं असं, तुम्ही पण अमरावतीला चालल्या काय?
बरं आहे ना बापा, तुम्ही दोन माणसं सोबत आहे आमच्या, आम्ही बाय बाय एकले आहे. बरं आहे, बरं आहे, बरं भेटले आपण एकाच गावचे, बरं बरे भेटले. बरं आहे बाबा, रात्रीचा टाईम आहे, बरे भेटले सोबत सोबत.
हो तेच तर, बरे भेटले सोबत, आमचा टाइमपास होऊन जाते, बरं आहे. अरे येणार झाबरू, ये ना इकडे उभा राह ना, तिकडे एकटा कोण उभा राहिला तू, ये इकडे. अरे बा, हा खाते वाटते बा माझ्या बायाच्या हातचा, आता हा मधी खायला लावते. हा काही सुतावर पोरगा आहे का? काही खरं नाही झाबरू ती हो. दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली. गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा, मैं शमा हूँ तू है परवाना, बहुत खूबसूरत हो. अबे यार, फसवते यार विजय मध्ये. अ विजय भाऊ, इकडे आओ बा, पाहू द्या ना बा, काय तर बाई किती रागा रागा पोरली तुम्हाला. अरे चुप बस तू, टाइमपास पाहिजे यार मला, लय बोर मारू राहिला यार. मॅडम, थोडं सरकतं का तिकडे? उभं राहू आमचे पाय दुखून आले, थोडी जागा द्या बरं.
इथे कुठे जागा आहे? इथे जागा तरी आहे का? तिकडनं बसा ना तुम्ही, तिकडनं मावशी आहे, तिकडनं जागा आहे, तिकडनं जा तुम्ही.
हा ये रे बाबू, ये इकून ये माया इकून, तिकून काय रे बसतं रे पोरी पोरगान बेटाचा गाडगो, ये इकून ये भाऊ माझ्याकडून ये.
हा तिच्याकडे बसून काय करू बा आम्ही? अरे यार, काय बाई अरे. मावशी, तुम्ही थोडं तिकडं सरका ना, सरका तिकडे, जागा आहे तर.
अरे तू चिकून येणार रे बाबू, मला काय सारख्याला लावतो, ये ना इकून ये, इकून बस ये माझ्याजवळ.
अरे नाही नाही, तिकडून नाही बसत मी, इथं बसायचं आहे मध्ये.
अरे अरे बापरे, काय मूर्ख माणूस आहे, बावळट. किती माझ्या पूर्ण अंगावर रेटल्यासारखा बसला, जागा नाही तरी इथे बसला. म्हटलं ना तिकडनं जागा आहे, तिकडनं बस म्हणून. पहा ना मावशी, किती बावळट माणूस आहे.
हो ना, दिसलं मला, जागा नाही तरी इथे जाणून बसला तू. थांबा, त्याची खोडच मोडतो मी चांगली. तू होय अलग. आत्ता जमलं, आत्ता जमलं. का रे बाबू, त्या मित्राने मला लावत नाही का बशा दे रे इथं?
अरे यार, तर यार मावशी, मी इकडून कशा आल्या यार मावशी? काय यार बाई आहे खरे, एकदम खेटून बसली मला. डबक्या पावलान आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली.
अरे मावशी, मावशी, प्लीज सांगा मी यांना. मग गाणे पण म्हणत आहे आणि पूर्ण सिगारेटचा वास येत आहे मला, किती घाण वाटत आहे ना. मावशी, चला बरं, आपण तिकडे दुसरीकडे जाऊन बसू इकडे झाडाखाली वगैरे. चला बरं.
अरे काऊन मॅडम, तुम्हाला आमची कंपनी आवडत नाही काय? चला, आपण चहा कॉफी काही घेऊ हॉटेलमध्ये, चला.
काय करावं बाई खरं आजकालच्या लोकांचं. हां, इथे विश्वास ठेवता मी या पोरावर. म्हटलं बरं आहेस, आपल्या आपल्या संग माणूस नाही तर बरं आहे म्हटलं हे माणसं संग संग, पण हा तर अलगच ताल करून राहिला. याची नियत की चांगली दिसून नाही राहिली मला.
अरे चला ना मॅडम, तुम्ही काही उत्तर दिलं नाही. चला ना, चाय कॉफी काही पिऊन येईल.
प्लीज तुम्ही जाता का इथून? मला काहीच नाही पाहिजे म्हटलं ना तुम्हाला. प्लीज आम्हाला एकटं सोडा बरं. जा तुम्ही इथून आणि तुमची सिगरेट तिकडे ओढा तुम्ही. पूर्ण वास येत आहे इकडे सिगरेटचा.